नमस्कार, रायबा स्टोरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज तीन वाजल्यापासून पावसाची संततधार चालू झाली आहे. रिमझिम पाऊस पडतोय. समोर आपली मका आहे. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आता दूध काढण्याचा टाईम झालेला आहे. आता दूध काढावं लागेल. सध्या फक्त आपल्या ह्याच दोन गाय दूध देतात, सोनी आणि मोनी या दोनच गाय दूध देतात सध्या. या दोन्हींचं दूध काढलं जातं सध्या. म्हणजे ह्या गाभण आहेत, ही तीन महिन्याची गाभण आहे आणि ही एक महिन्याची गाभण आहे. आणि आपली एकादशीसुद्धा दोन महिन्याची गाभण आहे. Bye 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 bye. बंद करतो आता मी, बंद करतो. संध्याकाळी लॉक लावून घरी जातो आम्ही. मग डायरेक्ट सकाळीच येतो उघडायला. रायबा जाऊ का? जाऊ, सकाळी भेटू. हा, कसं बघतोय बघा रायबा. जाऊ ना रायबू, चला जाऊ ना. सततची संततधार चालू आहे ना पावसाची, रिमझिम पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे अशी डबकी साठलेली आहेत. जिकडे तिकडे डबकी डबकी झालेली आहेत. पावसाचा एकच फायदा आहे, पावसामुळे ना निसर्ग असा खुलून दिसतो ना, मस्त दिसतो निसर्ग. निसर्गाचं रूपच पालटाचं पावसाने. हे आपल्या घराच्या समोरची झाडं आहेत आणि हे सगळीकडे आभाळ. पाठीमागच्या साईडला, घराच्या पाठीमागच्या साईडला रस्ता आहे हा. पावसामुळे ना वातावरणात गारवा निर्माण झाला आणि फ्रेश वातावरण झाले, फ्रेश.